नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे रविवार सत्तावीस तारीख आणि हा जो व्हिडिओ तुम्ही बघत आहात, हा जो लिलाव, हा जो बाजारभाव बघणार आहात, हा कालचा बाजारभाव आहे. शनिवारचा व्हिडिओ आहे, शनिवारचा बाजारभाव आहे. जो लाईव्हमधला बाजारभाव आहे, लाईव्ह व्हिडिओ आहे, तो व्यवस्थित दिसत नाही आहे, त्याच्यामुळं हा एक छोटासा व्हिडिओ आहे चार पाच मिनिटाचा, पूर्ण खलिफा यांचा व्हिडिओ आहे.
शेतकरी मित्रांनो, आज दोनशे पन्नास गाड्यांची आवक आहे. व्हिडिओ लाईव्हमध्ये असताना व्यवस्थित दिसला नाही आहे, म्हणून आपण जरा खलिफा यांचा दोन ते चार मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय. स्पेशल व्हिडिओ आहे, कारण लाईव्हमध्ये असताना व्हिडिओ व्यवस्थित दिसला नाही आहे, नेटवर्क नव्हता. आता आपण एक चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. क्लिअर येतोय का बघूया. ओके, एक हजार रुपये असा गेलेला आहे. बघूया, मोठे कांदे आहेत, कसा जातोय काय जातोय बघूया. साडे नऊशे रुपये असा कांदा गेलेला आहे. त्याच्या बाजूचा कांदा बघूया, साडे साडेआठशे रुपये गेलेला आहे. त्याच्या बाजूचा एक हजार रुपये गेलेला आहे. चारशे रुपये असा फकडी मिक्स आहे कांदा, चारशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा कांदा कसा जातोय. खलिफा यांच्या लिलावामध्ये काल खलिफा यांच्या लिलावामध्ये चौदाशे ते सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेला होता. बघू शकता तुम्ही, तेराशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. एक हजार तीनशे रुपये एक नंबर बाजारभाव गेलेला आहे, तेराशे रुपये. बघूया पुढं. साधा आहे, साधा. बघूया हा बाजारभाव कुठंपर्यंत जातोय. एक हजार चारशे रुपये, चौदाशे रुपये असा हा कांदा गेलेला आहे खलिफा यांच्या लिलावामध्ये. एक हजार चारशे रुपये, चौदाशे रुपये प्रति क्विंटल. कालच्यासारखाच कांदा आहे, बघू शकता तुम्ही कांदा क्वालिटी कसा आहे. बघूया पुढचा लिलाव. सरासरी कांदा जातोय नऊशे रुपयांनी जातोय, नऊशे पन्नास रुपयांनी दोन नंबर कांदा गेलेला आहे. सरासरी बाजारभाव गेलेला आहे. एक नंबर कांदा नव्हता तो मगाशी एक नंबर कांदा चौदाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. बाराशे ते चौदाशे रुपयापर्यंत असा एक नंबर बाजारभाव गेलेला आहे. हा बघूया कसा जातोय.
अकराशे रुपये गेलेला आहे. ओके, खलिफा यांच्या लिलावामध्ये हा जो एकशे एकोणऐंशीचा वक्कल आहे, भरपूर मोठा कांदा आहे, हा कसा जाणार आहे बघूया. आता या वक्कलवर जे मी थांबलेला आहे तो मोठा कांदा आहे, एकशे एकोणऐंशीचा वक्कल आहे. बघू जरा कांदा, कांदा द्या एक, दोन द्या. ठेवा ठेवा ठेवा. बघूया हा कांदा कसा जाणार आहे. आता लिलाव इकडे येणार आहे. चौदाशे रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव आपण बघितला होता. आज आज दोनशे पन्नास गाड्यांची आवक होती. हा कांदा विशेष करून कसा जाणार आहे तो आपल्याला बघायचा आहे. मोठा कांदा आहे. आता इकडे लिलाव येणार आहे. एकशे एकोणऐंशी पिशवीचं वक्कल आहे. बघूया एवढा लिलाव बघूया. तिसरी चौथी पिशवी, ओ खराब कांदे निघालेत, भरपूर खराब कांदे निघालेत. बहुतेक हे चुकीचं पिशवी उचलून फाडलेलं आहे त्यांनी.
बोलतो भाडं जोर. बोलो बोलो बोलो. बोले बारह सौ रुपये, बारह सौ, बारह सौ रुपये, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास रुपये जाते, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास जाते अरवी, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास रुपये सर.
साडेबाराशे रुपये भाव जातोय. मोठी वक्कल आहे. अ, खलिफा यांच्यातला एक नंबर बाजारभाव अ, जात आहे. काल यांच्याच लिलावामध्ये चौदाशे सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेला होता.
बोले बारह सौ पचास, तेरह सौ रुपये.
एक हजार तीनशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. तर आज एक नंबर बाजारभाव हा तेराशे ते चौदाशे रुपये, म्हणजे आजचा एक नंबर बाजारभाव हा बाराशे तेराशे चौदाशे रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. चौदाशे रुपयेपर्यंत आपण बघितलेला आहोत. आणि लईत लई मार्केटमध्ये मगाशी पंधराशे रुपयेपर्यंत पण गेला होता. तर एक हजार पाचशे पंधराशे रुपयेपर्यंत असा बाजारभाव आहे. एक नंबर बाजारभाव बाराशेपासून पंधराशे रुपयेपर्यंत आहे. आणि जो सरासरी दोन नंबरचा कांदा आहे तो हजार रुपयेपासून बाराशे रुपयेपर्यंत आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की थोडंफार सोलापूर कांदा मार्केटमधला जो लिलावाचा बाजारभाव आहे तो किंचित थोडा वाढलेला दिसून येत आहे. तर उद्या रविवारी सोलापूर कांदा मार्केट बंद आहे. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये लाईव्हला सोमवारी दहा वाजता. तोपर्यंत जय जवान जय किसान.